Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. बघा, मी भेटत आहे दोन ते तीन दिवसाच्या नंतर, ते पण असं. आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, मी आज साडी घातली आहे. हे ब्लाऊज मला खूप असं ढिलं होत होतं, त्याच्यानंतर मी फिट वगैरे करून हे नंतर डबल लिवलं आहे. कधी बघा हे शिवलं होतं मी, झालं असेल तीन तीन ते चार महिने झालं असेल याला शिवून. किती छान असं पोपच्या बाह्या केल्या आहेत मी. याला काय म्हणतात, गोपी बाह्या म्हणतात. अशा प्रकारे मी शिवलं होतं. मग साडी घातली होती, मला चला आज तुमच्याशी थोडंसं बोलावं. बघा, आणखीन मला आज थोडीशी नवीन रेसिपी वगैरे शेअर करा. नवीन म्हणजे काय, आपली डेलीचीच आहे. मी दोन तीन वेळेस शेअर केली आहे, तरी पण मला चला सगळ्यांसोबत एखाद्या वेळेस शेअर करावी. मी बनवली आहे बघा पनीर रेसिपी, चपाती भात. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून जरूर सांगा कशी वाटली आजची रेसिपी आणि मी शिवलेलं ब्लाऊज कसं वाटलं हेही सांगा. बघा, पनीर घेतलेलं आहे मी, कट वगैरे करून घेतले. ज्यावेळेस मी डिमांडला ग्रॉसरी म्हणजे महिन्याचं राशन भरायला गेले होते त्यावेळेस भरले, म्हणजे पनीरचं पण आणले होते दोन पॅकेट, दोनशे दोनशे ग्रॅमचे दोन आणले होते. मग तेच कट वगैरे करून घेतलं, डीपला ठेवून दिले होते मी फ्रीजला. मस्त असं कट करून घेतलं आणि चपात्या वगैरे झाल्या होत्या माझ्या. चपात्या झाल्याच्या नंतर लगेच तव्यामध्येच मी सगळे मसाले वगैरे भाजून घेतले. खडे मसाले घेतले आहेत सगळेच आणि नंतर टमाटे घेतले आहेत चार ते पाच आणि छोट्या साईजचेच कांदे होते माझ्याकडे, त्याच्यामुळे मी कमीत कमी सात कांदे घेतलेले आहेत. बरं, काय मोठे नव्हते असे, जर मोठे असले तर चार भरपूर होतात चौघांची भाजी बनवण्यासाठी. बघा, ही क्वांटिटी आहे फक्त चौघांच्या रेसिपीची. कोथिंबीर, लसूण, अद्रक, काजू, बदाम हे सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे मी. काजू तेलामध्ये फ्राय करून घेतले, टमाटर कांदा पण फ्राय करून घेतला आणि लसूण पण. मस्त आता याची प्युरी बनवून घ्यायची. मग काजू मस्त असं फ्राय करून घ्यायचं, जर असतील तर ऑप्शनल आहेत बरं, माझ्याकडे होते, खूप दिवस झाला आणून ठेवलेले होते. मला चला आपण रेसिपीमध्ये टाकू हे. मस्त असं रेसिपी पुण्यामध्ये टाकून घेतली. सॉरी सॉरी पेस्ट जी आपण टमाट्याची बनवून घेतली होती ती पण टाकली आणि काजू बदाम भाजल्याच्यानंतर त्याच्यामध्येच मी ॲड केलं. मग टमाटर ग्रेव्ही वगैरे मस्त भाजली, नंतर लगेच लसूण, सॉरी काय बोलते ते पण मला काही वेळेस कळत नाही. मग गरम मसाला वगैरे टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, म्हणून ला लाल तिखट टाकताना काळजीपूर्वक टाका. थोडंसं टाकले आहे हळद, मीठ, लाल तिखट. मस्त असं तरी येजोपर्यंत मस्त याला भाजून घ्यायचं. आणि माझ्याकडं श दोनच शिमला मिरची होत्या घरामध्ये, ते मग कोणत्या रेसिपीमध्ये टाकू म्हणून असं मी काय हे केलं नाही. मंचुरियन मागे बनवले होते, मंचुरियनमध्ये एक टाकले होते आणि आत्ता दोन होत्या, ते पण ॲड केले मी. जरी अशा कोणत्या भाज्या असतील, लेकरं जर खात नसतील तर आपण ॲड करू शकतो याच्यामध्ये. बरं, खूप छान होते मिक्स असं प पुलाव म्हणजे सॉरी.
साईडला गरम पाणी पण करून घेतलं आहे. शक्यतो अशा भाज्यामध्ये गरम पाणी टाकलं तर छान होते आणि एवढीशी क्वांटिटी आहे पण भरपूर होते चौघासाठी. बघा कशी वाटली याची रेसिपी, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. मस्त असं चपात्या वगैरे कट करून घेतले आहेत, त्यांना लगेच जेवायला वाढत आहे. मी बसले आहे त्यांनी जेवायला. यांना थोडंसं छान असं दूध होतं मग मी ठेवलेलं, म्हणलं ह्यांनी मला दूध चपाती खायची आहे, त्यासाठी मला यांना दूध चपाती दिली. आणि अन मस्त असा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि बाय. काळजी घ्या, मस्त असं खात राहा.